नमस्कार, आता आहोत शिंदे आंबेरीत आलेलो आहेत. बघूया असं फेरफटका शिंदे आंबेरीला बघूया. चला, हे साईडला हवे आहे. हे शिंदे आंबेरीला हवे आहे, गाड्या जात आहेत. चला आपण, हा गेट आहे, हा गेट आहे बघा. चला, ह्या रस्त्याने परत आपण जायचं आहे खाली, आपलं खाली खाली जायचं आहे. चला चला, हे बघा बारके आहे. हे इकडं बघा मस्त हे घर आहे, मस्त बांधलेलं आहे घर शिंदे आंबेरीला, म्हणजे एकदम बाईक आहे. तर आम्ही जात आहोत शिंदे आंबेरीत. बघूया शिंदे आंबेरीतल्या गावामध्ये कसं असं हवेशीर आता जाऊ फिरत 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 फिरत. आज रविवार आहे, रविवारचं कामावरून सुट्टी आहे, त्यांना आपण जाऊया फिराया. बघूया. हे बघा, बारके आहे, पाण्यात नाही येते, पाण्यात नाही, त्यांना पाणी आहे. पाटणं गाडी येते, सगळ्या ह्या साईडला वा गाडी येते, गाडी लावते पहिले. गाडी गेली, पाणी आहे. कुठं भेटू काय?
सारखी भेटते.
<laughs> बारकी बेडकी आहे काय? कसं पप्पे धावत चल नाही.
खूप इथे फुलं बघ काय छान आहेत.
चला, आहे
ती बघ वरती. इकडे इकडे समोर फुलं.
काय काय कुठं?
ही बघ इथं वरती आहेत ना.
हां, हे बघा फुलं,
कसं काय?
हे बघा खडे केशर आहे. आता पावसाळी बंद आहे, पाऊस आहे म्हणून बंद आहे. इकडं बघा मस्त खडे केसर म्हणजे हे खडे असते ना, त्याच्यात मध्ये मोठा दगड असतो तो फोडून काढायचं. हे केसर आहे. मग ते दगडे हे मोठे मोठे दगड टाकायचे आणि ते बारीक बारीक खडे तयार होतात मोठ्याचं. आणि इकडं हवेशीर हे बघा, इकडं वाट आहे, पायवाट.
चला या.
एक खडे केशर आहे.
तुला आलं शशी?
हे बघा,
आता जवळ आलंय मी घेते ना.
चला आता इकडे आतमध्ये आहे ते खडे केशर.
अशा अडचण मी घेते इथे.
चला, हे पाणी आहे, पाण्यातनं आहे. मस्त रस्ता पण चांगला आहे, जसा पण मध्ये मध्ये पाणीमध्ये आहेच. कोकणात तसंच असतं ते मस्त.
माझी बहीण होती ना, तुला राग घेऊन नको मला.
चला
ते कशी लागलं?
चला, हे नारलीसारखं केलीसारखं झाड दिसतंय. हे केलीच नाही, चवळी म्हणतात. आता तुमच्या इकडं काय म्हणत असेल का कमेंट करून सांगा, पण आमच्या इकडं चवळी म्हणतात. हे चवळीचं झाड आहे, केलीसारखं दिसतंय आणि फल पण तसं केलीसारखंच इथं. हे वा, पुढं चवळीच आहे. चला आता आपण हळूहळू जाऊया पुढं. बाहेर गेले आता पुढं गेलेत, काय दिसत नाहीत. मी आपला पाटणा जातोय शूटिंग करीत. हे चवळीच दिसते, हे बघा, फुल चवळीच आहे तिकडं. इकडं हे बघा, इकडं पाठी पण म्हटलं ना चवळी आहे की आपण केलीसारखंच इथं पानं असतात आणि फल पण असतं केलीसारखंच. हे इकडे भरपूर चवळी आहे शिंदे आंबेरीत. वाटतं म्हणजे रस्त्याला रस्त्याला चवळी आहे. चला आता आपण आलो आलो वाडीत का हे घर आहे तिथं शिंदे आंबेरीतली. माझा रस्ता आहे, मग वरती वरती चढायला लागते.
हे बघा आलं काय. चला ठीक आहे, हे खरं आता बंद जायचं. आता मुंबईला गेलेले आहेत, गणपतीला येतील गावी, आता बंद आहे. हे बघा असे घरं आहेत इकडं, पुढं पुढं पण घरं आहेत एकदम पुढं. असे घरं आहेत. आता आला आहे घरी. <laughs> चला आता घरी आलेले आहेत. घरी पोच. काढा आता चप्पल काढा.
भाऊजी,
काढलेच का चप्पल? हां चला.
बाबा आला ना वाटतं अजून.
नाही आलाय.
बाई आमच्या मॅडम.
गणपती बघायला, गणपती बघायला गेलाय.
हा.
जमले जमले कशी?
काय तुमचा रस्ता नुसता पाठी पाठी येतो.
काय करता?
पाणी.
काय नाही, बसलेला आहे.
नाही काय?
हा.
चला आता घरी आलेलं आहे. आता आता आम्ही जात आहोत.
होय.
चला आता
कोणतरी खाऊन गेली तुझी.
ए बाय,
श्रावण महिना लागला.
हे घर आहे.
हा
चौकात म्हटलं जा.
हा हा भाऊजी चौकात जा.
चला आता मार्गच ठेवा. <laughs> आता आम्ही जात आहोत घरी. चला.
आता कधी येशील
<laughs>
सोनू?
चला आता आता पालखी भेटेल तेव्हा.
काय कर पालखी भेटेल त्यामुळे पालखी एकटी एकटीच येते.
<laughs> चला आता.
ए जा चौकात, मग आईकडे कधी जाणार आहे?
आई कधी जाणार आहे? आई कधी जाणार आहे?
हा बघूया आता, बोलवते सारखी.
चला आता हे बघा चवळीच आहेत रस्त्याला. आता आम्ही माघारी निघालेलो आहे परत. आता घरातली वाट परत त्या आलेल्या त्याच रस्त्याने परत जायचं आहे. हे शिंदे आंबेरीतली हे काय चला, हे बघा आमची बारकी जाते. हे तर आमचा पर्याय आहे, शिंदे आंबेरीतला पर्याय. त्या पर्यात आता म्हणजे फोटो काढायचा आहे. तर चला आता फोटो काढूया. हे बघा, बारकी आहे ते म्हणजे आता फोटो काढायचा आहे. पाण्याच्या पर्यातलं पाणी आहे फोटो काढूया म्हणजे. चलाच. आणि इकडं बघा सर्व.
हो, खाली पप्पा फोटो काढतायत.
चला, हे बघा, हे शिंदे आंबेरीतली.
मला खायला काहीतरी आणायला.
हे बघा कसं मस्त की.
हो, खाली कर.
आणि हे चवेची झाडं बघ, इकडे भरपूर चवेची झाडं आहेत. हे बघा, हा परा आहे, मस्त की परा आहे. चला असंच जाऊया आता घरी. हे शिंदे आंबेरीचा पर्याय आहे तिथं. आणि इकडे शेती आहे, भात शेती. हे बघा, त्या पाठच्या साईडला माझ्या पाठच्या भागात भात शेती आहे, पुढे भात शेती आहे. चला आता पुढे पुढे जायचं आहे. बाहेर निघाले पुढे पुढे धावत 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 धावत. पाऊस नाही द्यावा लगेच. चला चला, पाऊस नाही द्यावा, धावत धावत. चला आला आता हवे. हा एक समोरचा गेट आहे. आता हवे आला आहे. चला आता परतीच आपल्या घरी जायचं हे. चला हा बघा हवे आला आहे. आता परतीच हे आहे, हवे फुल आहे. आता थांबायचं आहे. हवेतल्या गाड्या बघा कशा सुसाट होतात. ॲम्ब्युलन्स, या मोठ्या गाड्या येत आहेत. चला इथे या, इथे बसा. हे बघा, हवे आहे. मुंबई टू गोवा हवे. आणि गाड्या चालू आहेत. ही मोठी गाडी येते. चला, आपला व्हिडिओ कसा आवडला तर शेअर करा आणि लाईक करा. एवढाच आपला व्हिडिओ, धन्यवाद. चला, हा पाठचा हवे आहे, हवेत ना आता जाऊया.
पप्पा येते.
जाऊया.
सावर्डेकरांना इकडे.
चला, टाटा, बाय बाय.